शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजची यशोगाथा ही हिंगोली जिल्ह्यातील संतोष शिंदे यांची आहे. संतोष शिंदे यांनी सालगडी म्हणून काम करत आज स्वतःची नर्सरी उभी केली आहे. तर जाणून घेऊया या प्रवासाविषयीची संपूर्ण माहिती. संतोष शिंदे सांगतात की हा व्यवसाय उभा करण्यापूर्वी ते स्वतः दुसऱ्याच्या शेतामध्ये सालगडी म्हणून काम करत होते. हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात पाऊस पडत नसून इथं पाण्याची कमतरता जाणवते, परंतु यांनी आपल्या शेतामध्ये 4.5 लाख लिटर पाणी सामावेल अशी विहिरीची व्यवस्था केली आहे. त्यामुळं विदर्भ, मराठवाडा यासारख्या ठिकाणी एक आशेचा किरण उगवण्याचं काम आम्ही केलंय असं ते सांगतात. सुरुवातीच्या काळात 10 शेतकऱ्यांपासून यांनी नर्सरीच्या कामाची सुरुवात केली होती, परंतु आज त्यांच्याकडं 1 लाख शेतकरी आहेत. सुशिक्षित नसल्यामुळं शेती करणं हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे होता, परंतु यामध्ये आपण फक्त एकट्यानेच काम करायचं नाही तर इतरांनाही रोजगार उपलब्ध करून द्यायचा या उद्देशानं ते नर्सरी व्यवसायाकडे वळले. सध्या यांच्या नर्सरीचं कामकाज 6 एकर परिसरामध्ये चालतं आणि या 6 एकर परिसरामध्ये विविध रोपांची, फळझाडांची निर्मिती करून शेतकऱ्यांना पुरवण्याचं काम संतोष शिंदे करत आहेत. त्याचबरोबर शेतीसाठी लागणारं मार्गदर्शनही ते करतात. तसेच आपल्या भागामध्ये आपण एकटेच मोठे उद्योजक होऊन चालणार नाही, तर आपल्यासारखे इतर 100 उद्योजक व्हावेत असं त्यांचं मत आहे. सालगडी ते नर्सरी उद्योजक हा संतोष शिंदे यांचा प्रवास थक्क करणारा आहेच, परंतु विदर्भ मराठवाड्यातील आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी संतोष शिंदे ही एक प्रेरणा आहेत, त्याचबरोबर एक आदर्शसुद्धा आहेत. त्यामुळे संतोष शिंदे यांच्या सालगडी ते नर्सरी उद्योजक या प्रवासाला कृषी मंत्राचा चला. तर शेतकरी बंधूंनो, संतोष शिंदे यांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.